महासागर सारखं नाटक तुम्ही केलत आणि Vikram Gokhale अ, म्हणा, नीना कुलकर्णी म्हणा, खूप मोठी-मोठी लोकं त्या नाटकात होती.
हं.
त्या नाटकाच्या काही आठवणी किंवा विक्रम काका आता आज आपल्यात नाहीयेत, तर त्यांच्याविषयी एक नट म्हणून ते कसे होते, एक व्यक्ती म्हणून कसे, तुमचा कसा एक होता?
विक्रम मॉनिटर होता, मॉनिटर. वर्गातला मॉनिटर असतो ना, बाई सांगून जातात जरा लक्ष ठेव, म्हणजे स्वतः मस्ती करतोय पण यालाच मॉनिटर करायचं, तसं ते होतं.
<chuckles> हं.
आम्ही त्याला मॉनिटरच म्हणायचो.
<chuckles>
चांगला होता पण तसं मजेदार होतं.
हं, हं, हं.
आता आपल्या घरात सुद्धा आपणच आपली माणसं असतो, पण थोडी इकडे तिकडे काहीतरी होतच ना.
बरोबर.
म्हणजे ते फॅमिलीसारखंच होतं आणि मग फॅमिलीत प्रेम पण आहे, भांडणं पण आहे, ते सगळं होतं. म्हणजे असं एकमेकावर जळकुटेपणा असा मला तरी कधीच वाटला नाही.
हं.
हां, फक्त काहीतरी चुकीचं कोण बोललं की राग खूप यायचा.
हं, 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 हं.
काही काही जण उगीचच आपण लय मोठे शहाणे म्हणून दाखवायला बोलतात ना, तेव्हा खूप राग यायचा. पण म्हणून असं मनातून कुचकेपणा वगैरे नाही.
हं, हं, हं.
ते आपल्या घरातल्यासारखं, म्हणजे फॅमिली. आम्ही नेहमी जे म्हणतो की आम्ही फॅमिलीसारखे आहोत, ते त्याच्यासाठीच.
हं. बरोबर. हं, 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 हं.
आपल्या घरात सुद्धा आई वडिलांच्या बरोबर आपलं भांडण होतं, भावंडांच्या बरोबर होतं, म्हणून राग नसतो त्यांच्याबद्दल.
हो. <chuckles> बरोबर, बरोबर.
ते ते तेवढ्या वेळेपुरतं असतं.
हं, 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 हं. नीना कुलकर्णी यांच्यासोबतही तुमचं नातं चांगलं आहे.
नाही, चांगलंच आहे, अजूनही चांगलं आहे.
हं, हं.
कुठे भेटली तरी काय गं उशे असं म्हणते.
हं, हं. हं, हं, हं.
म्हणजे हे ना, आम्ही रोज फोन नाही करत, एकमेकींच्या घरी नाही जात,
बरोबर.
पण चांगलं भेटले भेटले काय.
भेटलं की विचारणं. हं, हं, हं. मला एक किस्सा तुम्ही सांगितलेला आठवतोय, तो म्हणजे डॉक्टर श्रीराम लागू यांचा एका नाटकातलं काहीतरी उच्चारण भाषेवरनं ते तुम्हाला म्हटले होते.
काचेचा चंद्र.
हम्म.
मी कारवारी आहे ना, सारस्वत, तर मी चादर म्हणायची, चादर.
हं. <chuckles>
तर मला डॉक्टर म्हणाले, एक कारवारणी इकडे ये, कारण दीपा पण आमच्या जातवाली ना, बसरूर, इकडे ये, कारवारणी इकडे, चादर नसतं चादर.
<chuckles> हं.
पण त्यांनी एकदा सांगितलं, पण प्रणाली त्याच्यानंतर माझ्या तोंडून आजपर्यंत चादर निघालं नाही, चादरच म्हणते मी.
<chuckles> <chuckles>
आणि कोण चुकीचं बोललं तर मी लगेच सांगते, चादर नाही चादर.
<coughs> <chuckles> पण हे पूर्वी कसं होतं ना, एखाद्या मोठ्या अ, नटाने किंवा नटीने आपल्याला सांगितलं, आपल्यापेक्षा सीनियर आहेत किंवा ते आपल्याला सांगितलं, तर आपण ते एक्सेप्ट होतो, आपण ऐकायचो.
ऐकतो.
आता तसं आहे?
आता येणारे सगळे अमिताभ बच्चनचे बाप बनूनच येतात.
<chuckles>
बोलता नाही आलं तरी चालेल, वाक्याचं व्हेरिएशन माहीत नाही, पण मी अमिताभची बाप, त्यामुळे सांगायच्या भानगडीचं. आणि तुला सांगू का, आत्ताचं जे मराठी ऐकते ना, अरे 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 अरे,
<chuckles>
आता माझा मुलगा पण इंग्लिश मीडियमचा आहे, पण तो छान मराठी बोलतो, घाणेरडं नाही बोलत.
हं.
आता एका चॅनलवर चाललंय, पोरी आहेत त्याच्यात, शी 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 शी, नावं बघशील तर मराठी आहेत नावं, किती घाण मराठी बोलतात, थोबाड फोडावंसं वाटतं. का त्यांचे आई वडील नाही? मध्ये आम्ही एक पिक्चर करत होतो, आम्ही गेलो होतो कुठे, बँकॉक पटायाला.
हं.
ती मुलगी होती पुण्याची
हं.
आणि पनीर म्हणत होती. आपण म्हणतो पनीर, ती म्हणत होती पनीर.
हं. <chuckles>
तर म्हटलं इकडे ग, तू कुठे राहते? म्हणाली पुण्यात. म्हटलं पुण्यात राहून तू पनीर म्हणतेस? मला म्हणते मी इंग्लिश मीडियमची आहे. म्हटलं माझा मुलगाही इंग्लिश मीडियमचा आहे, पण तो पनीर म्हणतो. म्हटलं तुमच्या घरात आई वडील असं बोलत असणार म्हणून तू असं बोलते. कारण माझं आता बघ, पुण्यातला एक मुलगा आहे मिश्र, विजय मिश्रा, म्हणजे तो उत्तर भारतीय आहे, पण तू त्याला म्हणशील तो उत्तर भारतीय इतकं सुंदर मराठी बोलतो.
हं. बरोबर. हं. हं.
मी दिलीपला पण त्याच्याबद्दल बोलले होते की इतकं छान मराठी बोलतो का, तर तो पुण्यात राहतो.
हं, हं.
शेवटी तुम्ही भाषेवर आपलं, आपल्याला जर ह्याच्यामध्ये काम करायचं आहे तर उच्चारण चांगलं पाहिजे.
बरोबर. चांगले पाहिजे. बरोबर. हं, हं.
इतकं घाणेरडं हल्ली चॅनलवर पण काय काय बोलतात ग, ऐकवत नाही, थोबाड फोडावंसं वाटतं ते मराठी ऐकून.
हं. हं, हं.
मी आता एका सिरियलमध्ये होती, तिथे एक मुलगा आणि बानी, बाकी सगळे आम्ही चांगलं बोलत होतो आणि तो आणि बानी, त्याला मी बसवून शिकत होते, शिकवत होते, बाण नळ असं करून शिकवत होते.
हं, हं.
शेवटी सुकन्या म्हणाली तू बाण म्हणशील पण तो बाण नाही म्हणणार,
<laughs>
कशाला वेस्ट करते तुझी एनर्जी.
हं, हं, हं.
तर त्याची आई मला म्हणते जरा त्याला शिकवा हो. म्हटलं का तुम्हाला वेळ नाहीये, तुम्ही घाणेरडं मराठी बोलताय म्हणून तुमचा मुलगा म्हटलं घाणेरडं मराठी बोलतो.
हं.
शाळातनं पण लक्ष देत नाहीत, आई वडील लक्ष देत नाहीत.
हं. <chuckles>
तसं बघायला गेलं तर आम्ही कारवारी लोक, आमचे आई पप्पा कारवारी भाषा बोलतात, कोकणी, पण आम्ही छान मराठी बोलतो.
बरोबर. हं, हं. मराठी बोलतो.
का तर आम्ही शाळेत चांगलं बोललो, आमच्या बाई मराठी छान बोलायच्या, आमची आई शिकवणारी त्यामुळे ती मराठी छान बोलायची.
हं.
पप्पांचे थोडे उच्चार कारवारी, पावडर म्हणायचे, आम्ही पावड आपण पावडर म्हणतो, तर आमचे पप्पा पावडर, तर आम्ही पप्पांना म्हणायचं पावडर काय पावडर.
हां, हां. <chuckles> <chuckles>
हे ते गावचं असल्यामुळे ना ते त्या गावाला कन्नड बोलतात ना म्हणून.
बरोबर. हं, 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 हं. हं, हं.
हं.
भाषेकडे कोणाचं लक्षच नाहीये.
बरोबर.
आता एवढं आहे, पुढे जाऊन काय होतं माहिती नाही ग बाई, भाषेची वाट लागणार आहे.
हं, हं. हं, हं.